दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास Nashik रोड जवळील मौजे जाखोरी येथील संतोष वामन जगळे यांच्या मालकीची विहिरीत एक बिबट्या पडल्याची घटना घडली आहे. नर जातीचा बिबट्या पडण्याच्या या घटनेची माहिती मिळताच Nashik वनपरिक्षेत्रातील जलद वन्यजीव बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले आणि सर्व आवश्यक साधन सामग्रीसह कारवाई सुरू केली. याबद्दल सविस्तर वृत्त असं की बिबट्या एका कुत्र्याच्या शिकार करण्याचा प्रयत्न करत असताना विहिरीत पडला. बिबट्या हा नर असून त्याचं वय सहा ते सात वर्ष आहे. कठडे नसलेल्या विहिरीत पडून एका कपारीवर बसलेला आढळला. पथकाने तात्काळ दुरुस्तीची कार्यवाही करत पिंजराच्या साहाय्याने बिबट्यास विहिरीतून सुरक्षित बाहेर काढले. अर्ध्या तासाच्या आत बिबट्या सुरक्षितपणे विहिरीच्या बाहेर आला. त्यानंतर बिबट्याला प्राथमिक वैद्यकीय तपासणीसाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसूळ येथे पाठवण्यात आलंय. वन्यजीव बचाव कार्यवाही उपवनसंरक्षण पश्चिम भाग Nashik सिद्धेश सावर्डेकर आणि सहाय्यक वनसंरक्षण प्रादेशिक प्रशांत खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. जलद वन्यजीव बचाव पथकातील वनपाल अनिल अहिरराव, कुशाल पावरा, दीपक जगताप, ज्ञानेश्वर शिंदे, राजेंद्र ठाकरे, गोविंद काळे, सचिन आहेर, संतोष चव्हाण, मोहन लकडे, वाहन चालक अशोक खानझोडे, शरद अस्वले, विजय साळुंखे, विशाल शेळके यांचे तसेच टीम रेस्क्यूचे अभिजित महाले, हर्षद नागरे आणि जाखोरी ग्रामस्थांचे सहकार्य मिळाले. सदर कामगिरी वन्यजीव सुरक्षा व बचाव कार्यातील एक महत्त्वपूर्ण उदाहरण ठरली आहे. तर ऊसतोडच्या हंगामात बिबट्याचा वावर अधिक प्रमाणे असतो, त्यासाठी शेतमजूर महिला वर्गाने शेतात काम करताना सावधगिरी बाळगावी, हातात सुरक्षा व्यवस्था बाळगावी असे आवाहन वनाधिकारी अनिल अहिरराव यांनी केले. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.